HSRP सध्या चर्चेत असणारा विषय, पण नेमकं HSRP म्हणजे काय हे आपल्याला माहीत आहे काय? HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असं या HSRPचं फुल फॉर्म आहे. परिवहन विभागाने 2019 पूर्वीच्या सर्व वाहनामध्ये हे HSRP plate बंधनकारक केलेले आहे. तर त्यामध्ये प्रत्येक गोष्टीचे काय म्हणजे महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येक नंबर प्लेटमध्ये डाव्या बाजूला वरच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला एक क्रोमियमचा चमकणारा असं अशोक चक्राचं सिम्बॉल दिसणार आहे. त्यानंतर त्याच्या खाली लगेच IND असे आपल्याला दिसणार आहे, जे की इंडिया दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी कोड आहे. त्यानंतर प्रत्येक गाडीसाठी एक युनिक लेझर एनरिच्ड सिरियल नंबर, म्हणजे प्रत्येक गाडीसाठी एक नवीन नंबर असं या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर आपण जसं पाहतो आपल्या गाडीचा नंबर असतो, जर महाराष्ट्रातील गाडी असेल तर MH, त्यानंतर कुठल्या जिल्ह्यातली गाडी आहे ते दर्शवण्यासाठी 01, 02, 03 असे जे आहे ते अंक दिसणार आहेत. त्यानंतर त्या जिल्ह्यातील सध्या चालू असलेली सिरीज हे दोन आकड्यामध्ये आपल्याला दिसणार आहे व त्यानंतर पुढे चार आकड्यामधील आपल्याला नंबर दिसणार आहे. तर HSRPमध्ये प्रत्येक अंक काय दर्शवतात हे आपल्याला कळालेच असेल. तर HSRP number plate हे पुढील प्रमाणे असतं.